श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा अठरावा सर्ग वाचूया. राजन, तुम्ही खूपशा कुलललनांना विधवा केलं होतं. त्या गुरुजनांच्या सेवेत गुंतलेल्या धर्मपरायण तसंच पतिव्रता होत्या. त्यांना तुम्ही विधवा केलं आणि त्यांचा अपमान केला होता. त्यामुळं त्यावेळी त्यांनी शोकसंतप्त होऊन तुम्हाला शाप दिला होता. त्याचंच फळ म्हणून तुम्हाला तुमच्या शत्रूच्या तसंच मृत्यूच्या अधीन व्हावं लागलं आहे. महाराज, पतिव्रतांचे अश्रू या पृथ्वीवर व्यर्थ जात नाहीत ही म्हण तुमच्या बाबतीत खरी ठरलेली आहे. राजन, तुम्ही आपल्या तेजानं तिन्ही लोक आक्रांत करून स्वतःला मोठे शूरवीर समजत होता, तरीही परस्त्री चौर्याचं हे क्षुद्र कर्म तुम्ही कसं बरं केलं? मायावी मृगाचा बहाणा करून तुम्ही श्रीरामांना आश्रमापासून दूर नेलत, लक्ष्मणालाही अलग केलत. त्यानंतर श्रीरामांची पत्नी सीता तुम्ही चोरून इथं घेऊन आलात. हा किती भ्याडपणा आहे. युद्धात कधी तुम्ही भेकडपणा दाखविला आहे असं मला आठवत नाही. परंतु भाग्याच्या फेऱ्यात सापडून त्या दिवशी सीतेचं अपहरण करताना निश्चितच तुम्ही जो भेकडपणा दाखविलात त्यातच तुमचा विनाश जवळ आला आहे अशी सूचना दडलेली होती. महाबाहू, माझा दीर बिभीषण सत्यवादी, भूत आणि भविष्य जाणणारा तसंच वर्तमान जाणण्यात कुशल आहे. त्यानं अपहृत झालेली मिथिलेश कुमारी पाहून मनातल्या मनात काही विचार केला. आता शेवटी दीर्घ श्वास सोडून तो म्हणाला, आता प्रमुख प्रमुख राक्षसांच्या विनाशाची वेळ जवळ येऊन ठेपली आहे. त्याचं हे म्हणणं खरंच ठरलं. काम आणि क्रोधातून उत्पन्न झालेल्या तुमच्या आसक्तीमुळं हे सारं ऐश्वर नष्ट झालं आणि आपला समूळ नाश करणारा हा महान अनर्थ घडला. आज तुम्ही सारं राक्षस कुल अनाथ करून टाकलं. तुम्ही तुमच्या बलपुरुषार्थासाठी विख्यात होतात, म्हणूनच तुमच्यासाठी मी शोक करणं उचित नाही. तथापि स्त्री स्वभावामुळं मी दीनवाणी झाले आहे. तुम्ही तुमचं पुण्य आणि पाप बरोबर घेऊन वीरोचित गती प्राप्त करून घेतली आहे. तुमच्या विनाशानं मी महान दुःखात पडले आहे, म्हणून वारंवार स्वतःसाठीच शोक करते आहे. महाराज दशानन, हितचिंतक सुहृदांनी तसंच बंधूंनी तुम्हाला हितकर गोष्टी सांगितल्या होत्या. त्या तुम्ही ऐकून न ऐकल्यासारख्या केल्यात. बिभीषणाचं कथनही युक्ती आणि प्रयोजनपूर्वक होतं. विधिपूर्वक तुमच्यासमोर प्रस्तुत करण्यात आलं होतं. ते कल्याणकारी तर होतंच, तरीही खूपच सौम्य भाषेत सांगितलेलं होतं. परंतु ते युक्तियुक्त बोलणं तुम्ही मनावर घेतलं नाहीत. तुम्ही स्वबळाच्या घमेंडीनं मत्त झाला होतात. म्हणूनच मारीच, कुंभकर्ण तसंच माझा पिता यांनी सांगितलेल्या चार गोष्टीही तुम्ही ऐकल्या नाहीत. त्याचंच हे फळ तुम्हाला मिळालं आहे. प्राणनाथ, तुमचा वर्ण नीलमेघासारखा श्यामल आहे. तुम्ही शरीरावर पीतवस्त्र आणि बाहूत सुंदर बाजूबंद धारण करणारे आहात. आज रक्तबंबाळ होऊन आपलं शरीर ढिलं टाकून तुम्ही इथं का बरं झोपला आहात? मी शोकानं आर्त झाले आहे आणि तुम्ही मात्र गाढ झोपेत असलेल्या पुरुषासारखे माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही आहात. नाथ, असं का बरं करता आहात? मी महान पराक्रमी, युद्धकुशल आणि युद्धातून मागे न हटणाऱ्या सुमाली नामक राक्षसाची नात आहे. तुम्ही माझ्याशी बोलत का नाही? राक्षसराज, उठा, उठा बरं. श्रीरामांकडून तुमचा आता पराभव केला गेला आहे. तरीही तुम्ही झोपता कसे? आजच ही सूर्याची किरणं लंकेत निर्भय होऊन प्रवेश करीत आहेत. वीरवर, तुम्ही समरभूमीत ज्या सूर्यतुल्य तेजस्वी परिघाद्वारे शत्रूंचा संहार करीत होता, वज्रधारी इंद्राच्या वज्राप्रमाणे जो सदैव तुमच्या पूजेत असायचा, जो रणभूमीवर बहुसंख्य शत्रूंचे प्राण घेणारा होता आणि जो सुवर्णाच्या जाळीनं विभूषित केला गेला होता, तो तुमचा परिघ श्रीरामांच्या बाणांनी हजारो तुकड्यात विभक्त होऊन इकडं तिकडं विखरून पडला आहे. प्राणनाथ, तुम्ही तुमची प्रिय पत्नी समजून या रणभूमीचा भूमीलाच आलिंगन देऊन का बरं झोपला आहात? आणि कोणत्या कारणानं मला अप्रिय मानून माझ्याशी बोलू देखील शकत नाही? तुमचा मृत्यू झाला तरीही माझ्या शोकपीडित हृदयाचे हजारो तुकडे होत नाहीत. त्यामुळं माझ्यासारख्या पाषाण हृदयी स्त्रीचा धिक्कार असो. अशा प्रकारे विलाप करणाऱ्या मंदोदरीच्या डोळ्यात अश्रू जमले. तिचे हृदय स्नेहाने वितळत होते. ती रडा रडता रडता एकाएकी मूर्छित झाली आणि त्याच अवस्थेत रावणाच्या छातीवर कोसळली. रावणाच्या वक्षस्थळावर मंदोदरी जणू संध्येच्या लालीत रंगलेल्या ढगात दीप्तिमती वीज चमकावी तशी शोभत होती. तिच्या सवतीही शोकाने अत्यंत आतुर झाल्या होत्या. त्यांनी तिला त्या अवस्थेत उठविले आणि स्वतः रडत असतानाही रडता रडता विलाप करणाऱ्या मंदोदरीला धीर दिला. त्या म्हणाल्या, महाराणी, या जगाचं स्वरूप अस्थिर आहे हे का तुम्ही जाणीत नाही? अशा पा पालटली दशा पालटली की राजाची लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्या असे म्हणाल्यावर मंदोदरी हमशाहमशी रडू लागली. त्यावेळी तिचे दोन्ही स्तन आणि उज्ज्वल मुख अश्रूने भिजून गेले होते. त्या त्याच वेळी श्रीरामचंद्र बिभीषणाला म्हणाले, या स्त्रियांना धीर दे आणि आपल्या भावाचा अग्निसंस्कार कर. हे ऐकून बुद्धिमान बिभीषणाने बुद्धीने विचार करून त्यांना धर्म आणि अर्थयुक्त विनयपूर्ण तसेच हितकारक उत्तर दिले. तो म्हणाला, भगवन, ज्यानं धर्म आणि सदाचाराचा त्याग केलेला होता, जो क्रूर, निर्दयी, असत्यवादी तसंच परस्त्रीला स्पर्श करणारा होता, त्याला अग्निसंस्कार करणं मी उचित समजत नाही. सगळ्यांच्या अहितात संलग्न राहणारा हा रावण म्हणजे भावाच्या रूपातला माझा शत्रू होता. जरी ज्येष्ठ असल्यामुळं, गुरुजनोचित गौरवामुळं तो मला पूज्य होता, तरीही माझ्याकडून सत्कार करवून घेण्याच्या योग्यतेचा नाही. श्रीराम, माझे हे बोल ऐकून जगातील सारी माणसं मला नक्कीच क्रूर म्हणतील, परंतु जेव्हा ती रावणाचे दुर्गुण ऐकतील तेव्हा सर्व लोक माझे हे विचार उचितच आहेत असं म्हणतील. हे ऐकून धर्मात्म्यामध्ये श्रेष्ठ असलेले श्रीरामचंद्र मोठे प्रसन्न झाले. ते संभाषणात मोठे प्रवीण होते. त्यामुळे बोलण्याचा अभिप्राय समजणाऱ्या बिभीषणाला ते म्हणाले, राक्षसराज, मला तुझंही प्रिय करण्याची इच्छा आहे, कारण तुझ्याच प्रभावानं माझा विजय झालेला आहे. त्यामुळे मी तुला उचित तेच सांगेन. नीट ऐक. हा निशाचर जरी अधर्मी आणि असत्यवादी होता तरी युद्धात सदाच तेजस्वी, बलवान तसंच शूरवीर म्हणून प्रसिद्ध होता. असं ऐकिवात आहे की इंद्रादी देवा देवही याला कधी पराभूत करू शकलेले नव्हते. समस्त लोकांना रडविणारा रावण बलपराक्रमानं संपन्न तसंच महामनस्वी होता. वैर मृत्यूपर्यंत लागतं, मरणानंतर त्याचा शेवट होतो, म्हणून आपलं प्रयोजनही सिद्धीला गेलेलं आहे. आता यावेळी जसा हा तुझा भाऊ आहे तसा माझाही भाऊच आहे, म्हणून याचा अग्निसंस्कार कर. महाबाहो, धर्मानुसार रावण तुझ्याकडून त्वरित विधिपूर्वक दाहसंस्कार प्राप्त करण्यास योग्य आहे. असं करण्यानं तू य यशोभागी होशील. श्रीरामचंद्रांचे हे बोलणे ऐकून बिभीषण युद्धात मारला मारल्या गेलेल्या आपल्या भावाच्या रावणाच्या अग्निसंस्काराची त्वरेने तयारी करू लागला. राक्षसराज बिभीषणाने लंकापुरीत प्रवेश करून रावणाचे अग्निहोत्र सत्वर विधिपूर्वक समाप्त केले. त्यानंतर शकट लाकडे, अग्निहोत्राचा अग्नी, यज्ञ करणारे पुरोहित, चंदनकाष्ठे, अन्य विविध प्रकारची लाकडे, सुगंधी अगरू, अन्यान्य सुंदर गंधयुक्त पदार्थ, मणी, मोती आणि प्रवाळ या सर्व वस्तू त्याने एकत्र केल्या. मग दोन घटकांनी राक्षसांच्या जथ्यासह तो त्वरेने तेथून निघून गेला. त्यानंतर माल्यवानाच्या मदतीने त्याने अग्निसंस्काराच्या तयारीचे सर्व काम पूर्ण केले. तरतरांच्या वाद्यघोषांद्वारे स्तुती करणाऱ्या मागधांनी ज्याचे अभिनंदन केले होते ते शव, राक्षसराज रावणाचा तो मृतदेह रेशमी वस्त्रांनी झाकून सोन्याच्या दिव्य विमानात ठेविल्यानंतर राक्षसजातीय ब्राह्मण तसेच डोळ्यातून अश्रू ढाळीत उभे राहिले. ती शिबिका विचित्र पताकांनी तसेच फुलांनी सजविलेली होती. त्यामुळे ती विचित्र शोभासंपन्न दिसत होती. बिभीषणादी राक्षसांनी ती खांद्यावर घेतली. मग ते दक्षिण दिशेला स्मशानभूमीकडे निघाले. अन्य लोक शुष्क काष्ठे घेऊन त्यांच्या मागे निघाले. आयुर्वेदीय याजकांद्वारे वाहून नेले जाणारे त्रिविध अग्नी प्रज्वलित झाले. ते सर्व कुंडांच्या ठेवीतले होते आणि पुरोहितगण ते घेऊन शवाच्या पुढे पुढे चालत होते. अंतःपुरातल्या सर्व स्त्रिया रडत रडत शवाच्या मागे मागे चालू लागल्या. त्या साऱ्या अडखळत फरफटत चालत होत्या. पुढे जाऊन रावणाचे विमान एका पवित्र स्थानी ठेवून अत्यंत दुःखी झालेल्या बिभीषणादी राक्षसांनी मल्यचंदन काष्ठ, पद्मक, उशीर म्हणजे खस तसेच अन्य प्रकारच्या चंदनांद्वारे वेदोक्त विधीने एक चिता रचली आणि तीवर रंकू नावाच्या मृगाचे चर्म पसरले. त्यावर राक्षसराज रावणाचे शव ठेवून त्यांनी उत्तम विधीने मृतमेघ आरंभिला. त्यांनी चितेच्या दक्षिण पूर्वेकडे वेदी बनवून तिच्यावर यथास्थान अग्नी स्थापन केला. मग दधी मिश्रित तुपाने भरलेली पळी रावणाच्या खांद्यावर ठेवली. त्यानंतर पायावर शकट आणि जांघावर उखळ ठेवले. काष्ठाची सर्व पात्रे, अरणी, उत्तरारणी आणि मुसळ आदी देखील यथायोग्य जागी ठेवले. वेदोक्त विधी आणि महर्षीद्वारे रचित कल्पसूत्रात सांगितल्या गेलेल्या पद्धतीने तेथे सर्व कार्य झाले. राक्षसांनी त्यांच्या चालीरीतींना अनुसरून मध्ये मेध्य पशुचे हनन करून राजा रावणाच्या चितेवर पसर पसरलेल्या मृगचर्मास तुपाने माखून ठेविले. मग रावणाचे शव चंदन आणि फुलांनी अलंकृत करून मनातल्या मनात दुःखी कष्टी झालेले ते राक्षस म्लान वदनाने उभे राहिले. मग बिभीषणासह अन्यान्य राक्षसांनी देखील चितेवर नाना प्रकारची वस्त्रे आणि लाह्या विखुरल्या. त्यावेळी त्यांच्या मुखावर अश्रूंची धारा वाहू लागली. त्यानंतर बिभीषणाने चितेला विधिवत अनुसरून अग्नी लाविला. त्यानंतर स्नान करून आलेल्या वस्त्रानेच त्याने तीळ, कुश आणि पाण्याद्वारे विधिवत रावणाला जलांजली दिली. त्यानंतर रावणाच्या स्त्रियांचे वारंवार सांत्वन करून त्यांना घरी चलण्याविषयी विनंती केली. मंदिरात जा हा बिभीषणाचा आदेश ऐकून त्या सर्व स्त्रिया नगरात परत गेल्या. स्त्रियांनी पुरीत प्रवेश केल्यावर राक्षसराज बिभीषण श्रीरामचंद्रापाशी येऊन विनम्रपणे उभा राहिला. श्रीराम देखील लक्ष्मण, सुग्रीव तसेच समस्त सेनेसह मोठे प्रसन्न होते. ज्याप्रमाणे वज्रधारी इंद्र वृत्रासुराला मारल्यावर प्रसन्न झाला होता, तद्वतच श्रीरामचंद्र शत्रूचा वध करून प्रसन्न झाले. त्यानंतर इंद्राने दिलेले धनुष्य, बाण आणि विशाल कवच त्यागून आणि शत्रूचे दमन केल्यामुळे रोष देखील त्यागून शत्रुसूदन श्रीरामांनी शांत भाव धारण केला. इथे अठरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकोणीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.